हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आहे ना खरं तर खूप छान, मस्त, इंटरेस्टिंग, सस्पेन्सिव्ह अशा पद्धतीचा असणार आहे. आजच्या दिवसातलं माझं जे नियोजन आहे ते जर तुम्हाला खरं सांगायचं झालं का, आज खूप जवळजवळ एक तीन ते चार ठिकाणी आम्हाला जायचं आहे आणि तीन ते चार वेगवेगळ्या घडामोडी घडणार आहेत आमच्या आयुष्यामध्ये. तर त्यातली पहिली एक थोडीशी वाईट बातमी जर सांगायची तुम्हाला झाली तर माझ्या ज्या आत्या आहेत ना त्यांना सर्पदंश झालेला आहे, त्यांना पाहायला आम्ही दवाखान्यात जाणार आहोत. पण हा इतक्या रिलॅक्समध्ये जातीये म्हटल्यानंतर अर्थातच त्यांची तब्येत आत्ता सध्या ठीक आहे, बरी आहे, त्यांच्यावरती उपचार झालेले आहेत आणि आणखीनही सुरू आहेत, सध्या त्या व्यवस्थित आहेत, पण त्यांना भेटून यायचं तर त्याच्यासाठी दवाखान्यात जायचंय. त्याच्यानंतर आल्यानंतर रेसिपी शूट करायची आहे. रेसिपी झाल्यानंतर ह्यांच्या ज्या आत्या आहेत ना त्यांचा नातू तो एस आर पीमध्ये सिलेक्ट झालेला आहे, तर त्याचं कौतुक करायला जायचंय. आणि याच्यानंतरची चौथी जी घडामोड आहे ना ती छान अशी गोड बातमी आहे. आता गोड बातमी म्हटल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या लक्षातच येईल की गोड बातमी काय असते, तर ती गोड बातमी आहे आणि ती आज उद्यावर आहे. खरं तर कालचीच डेट होते, पण काल काही डिलिव्हरी झालेली नाहीये, तर आज आहे. मग ती कोणाची डिलिव्हरी होणार आहे किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना काय झाले, ह्या सगळ्या गोष्टी जर आज डिलिव्हरी झाली तर आज तुम्हाला कळतील आणि नाही झाली तर पुढच्या जो कुठला आपला व्लॉग येईल त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल. तर अशा पद्धतीचा हा छान असा व्लॉग असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मला असं वाटतंय सई आणि राणाचा बाहेर खूप कालवा चाललेला आहे आणि दुसरा पण कसला तरी आवाज येतोय मुलांचा, तर बघते बाहेर कोण आले.
कोणाची?
माझी.
कोणत्या गावची?
दुसऱ्या वही बारामती. बारामती.
होय.
होय, तू बालामतीची काय?
तिचं नाव काय वहिनीचं?
Shinde.
आलंय.
मग कसं चाललंय नवीन घरात?
काय निवांतच आहे.
करमते का?
करमायला दिवसभर पोरं जात काय करायचं.
होय ना?
ही जाती दहा वाजता आणि येते आठ पावणे तीन वाजता.
होय
हा, तोपर्यंत हे झोपलेला असतो, तोपर्यंत काम जात नाही.
होय की
आले की धिंगाणा.
सई दीदी, कोण बसलं तुझ्यापाशी? कोण आहे? वहिनी.
चालतं, रिंग पाहिजे.
काय आहे रिंग?
काय पाहिजे? ते पाहिजे. अगदर.
चांगलंच गाणं म्हणतोय.
अय्यो,
बटरफ्लाय तर लय भारी म्हणतं, बोला येत ना तर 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 करतो नुसतं.
होय.
हे बटरफ्लायचं गाणं.
मन रे, दाखव इकडं.
बटरफ्लाय म्हण रे दादा. बटर.
बटाटा.
हा, म्हण एकदा.
बटरफ्लाय.
इकडे बघून, इकडे बघून, ह्या मामांकडे बघ बघ.
मामांना दाखव बघ.
मामांना म्हण.
बटरफ्लाय कशा म्हणतो तो? आला का आला का?
टा टा टा.
छान म्हणतोय गेला का?
बॉल.
बॉल कोणाचा आहे? मला दे ना बॉल, मला दे ना. अरे दे ना. बरं मम्माला दे. देतोय की.
का करणार का मामाचं?
अरे वा.
हे पण मामाच आहे.
मामा
कुठेस तू? कोणाच्या घरी? दुसऱ्या घरी? थांब बरं, मी इथं बघते काहीतरी आहे इथं. इथं कोण आहे? इथं काय करताय रे ढुया? उशीचं कवर कोणी काढला? ओक ओक ओक, कोण लपलं ह्याच्या खाली? बघा, हे रानाचं आमचं दुसरं घर आहे बरं का, त्यामुळे आमच्या घरातल्या वस्तू व्यवस्थित राहत नाही. म्हणजे आम्ही आवरायचं आणि लेकरांनी हे असा राडा करायचा. उशीच्या कवर काढल्यात आणि गादीचं जे कवर आहे म्हणजे बेडशीट, त्याच्या आत तो घुसलाय. म्हणजे आवरणाऱ्याने किती वेळा आवरावं. आणि इथं बघा, एक खोटा खोटा राणा आहे. उठ उठ उठ, तो डॅडी काय करते? तो सईदीने काय आणले बघ ना, काय आणले सईदीने? ठेंगा. आम्ही चाललो दूर एसीटी करायला, एसीटी.
तुला नाही नेणार, तुला नाही नेणार आम्ही.
श्रावण महिना स्पेशल मी एक छान गोडसर अशी रेसिपी केलेली आहे आणि ह्यांचं बघा कसं चाललंय रेसिपी केल्यानंतर.
ये खायला.
<laughs> ताटातलं संपलं ना, आता काय या खायला.
उद्या चला.
कसं आहे माहिती आहे का, काही काही रेसिपी काळा आड निघून जातात, पण त्याची जी चव आहे ना ती बऱ्याचशा वेळेस तोंडात तोंडात नाही जिभेवरती रेंगाळत असते. आणि तशाच पद्धतीची एक छान गोडसर अशी रेसिपी ह्यांची आजी करायची, तर ती मी आज केलेली आहे, त्याच्यामुळे ह्यांचं हे असं चाललेलं आहे.
मला की हॅपी बर्थडे सॉन्ग म्हणा की.
<laughs> Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rana.
Happy birthday to you, birthday to. A माझा आहे. माझा cake.
Okay, happy birthday to you.
Birthday to you. Cup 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 किलीम खाई. मी मोबाईल मध्ये बघितलं भाग करायची केक सारखी.
काय खायची तुला? किलीम क्रीम मन.
किलीम. क्लिप.
वाव, यम्मी आहे का?
आम्ही डिशन
डिश आण दोन जा.
थांबा, मी आणते. माझ्या केकला काय नाही व्हायला पाहिजे. कोणाचा केक?
छईचा माझा पण
हा दोघांचा.
लोकांचा.
होय,
छई दीदी आली नाही.
आवाज दे तिला.
छई दीदी येत नाही.
थांब, येते येते. तुम्हाला प्लेट आणि चमचा आणतीये. ए ये ग लवकर. हा आमच्या गावातला पाझर तलाव आहे आणि मला वाटतं गेल्या वेळेसचा जेव्हा आपण गणपती विसर्जनाचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल ना, तर हे पाणी खूप जास्त असं खोल आतमध्ये पर्यंत गेलं होतं आणि यावर्षी पाऊस खूप जास्त आहे, तर अगदी थोडंसंच राहिलं इकडं, तर नाहीतर अगदी रोडच्या जवळच हे पाणी आलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये पक्षी विहार करताना. झोपले तिथे.
नाही, असे बसले ती आताच गेले.
अगं दुकान बघितलं आम्ही, वाढवलेलं होतं, पण मग आता आम्ही नुसतं तिकडे गेले असतील.
मग
आम्ही आता पुढे जाऊन इकडे आलो.
काय काम होतं ना?
नाही नाही दुकानावर आता येताना ह्या मी दोन पिशव्या घेतलेल्या आहेत, एक छोटी घेतलेली आणि एक मोठी घेतलेली.
मग हे आत्ताच गेले.
ही डब्यासाठी वगैरे लागते. सईची सईला आहे, पण ह्यांचाच थोडासा प्रॉब्लेम होतो. एक पिशवी होती पण ती गायब झालेली आहे, हरवली आहे, कुठे गेली त्याचा पत्ताच लागला नाही. आणि ही दुसरी छोटं मोठं सामान आणण्यासाठी जेव्हा मार्केटमध्ये येतो त्यावेळेस लागते, तर त्याच्यामुळे दिसल्या दोन्ही छान वाटल्या तर घेतलेल्या. आणि ह्या मम्मीने कडवंच्या घेतली. आता कडवंच्या कोणाकोणाला माहिती आहेत मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की आता ह्या सध्या दिवसामध्येच ह्या सीझनमध्ये असतात ह्या कडवंच्या आणि खायला खूप छान चविष्ट अशा ह्या लागतात. कडवंच्याची जी भाजी आहे ना ती खाताना छान मस्त कुडूम कुडूम अशा पद्धतीची लागते. मम्मीने नीट करून दिलेलं आहे.
मला वाटलं भाजी करून दिली. <laughs>
<laughs> आमचा काय भरोसा नसतो यायचा, म्हणजे कधी ठरवलं तर येतच नाही ठरवल्यावर, आणि न ठरवता सुद्धा येतो.
ती अचानक ठरलंय
त्याच्यामुळे तिने काही भाजी केली नाही.
पडल्या खाली.
नाही छोटे पॅकेट द्या. हा बस की पोरांना एवढं नादी लावायला. करमाळ्याला गेलो होतो, थोडंसं काम होतं आणि तिथं गेल्यानंतर जवळजवळ दोन ते तीन तास आमचे मोडले. आणि जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की ह्यांच्या आत्याचा जो नातू आहे तो एस आर पी मध्ये सिलेक्शन झाले, तर त्याचं कौतुक करायला जायचं होतं. पण काय झालं माहितीये का, जी चौथी आपली गुड न्यूज होती की नाही, तर त्या गुड न्यूजशी रिलेटेड त्यांना म्हणजे तिथल्या ज्या ताई होत्या की नाही त्यांना काय करावं लागलं, दुसरीकडे जावं लागलं त्याच्यासाठी. तर मग काय झालं, आता आम्ही त्यांच्या घरी कसं जाणार, मग आमचं पाहुणचार कोण करणार.
तर त्याच्यामुळे आमचं राशीदला जायचं रद्द झालेलं आहे. आणि रद्द तर झालंच, पण आता उ- म्हणजे श्रावण महिना सुरू होणार आहे म्हटल्यानंतर त्याचं थोडंसं साहित्य घ्यायचं होतं, माझ्या रेसिपीशी रिलेटेड मला थोडंसं सामान घ्यायचं होतं. तर त्याच्यामुळे इकडं पण आमचा बराच वेळ गेला. आणि आता तुम्ही बघू शकता खूप छान असं हे वातावरण तयार झालेलं आहे. सूर्यास्त जवळजवळ झालेलंच आहे. हल्ली काय होतं, या ढगांमुळे सूर्य कधी उगवला आणि कधी मावळला याचा पत्ताच लागत नाही. तर अं, त्याच्यामुळे म्हटलं की आता पुढच्या ज्या दोन गोष्टी आहेत ना ते मी नेक्स्ट ब्लॉग मध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. आणि मास्क लावण्याचं कारण, परत मला कमेंट येतील काही मास्क का लावलाय, तर छान गार हवा आहे. गार हवा कधीपर्यंत छान वाटते, अगदी थोड्या वेळेपर्यंत. पण टू व्हीलर वरती आलेलो आहोत आणि मग नंतर ते कंटिन्युअसली गार थंड झळाया, तर मग ते काय होतं, थोडासा त्रास होतो नाकाला घशाला. तर त्याच्यामुळे मास्क हा आपल्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर त्याच्यामुळे मी हा मास्क घातलेला आहे. अशा पद्धतीचा होता हा आपला आजचा ब्लॉग. मी बरंचसं काही काही साहित्य आणलेलं आहे, ते मी जर घरी गेल्यावर शूट करण्यात आलं तर तुमच्याबरोबर शेअर करेल. नाहीतर काय झालं माहिती का, आता सई राहण्यासाठी खूप सगळं खायला घेतलेलं आहे, नंतर त्यांचं घरी गेल्यानंतर ते सगळं सुरू होतं, हे येते असं तसं. तर त्याच्यामुळे जर शक्य झालं तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे. नाही झालं तर मग हा व्लॉग इथंच संपला. नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण भेटूया.